नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण पाहतोय दोन दिवसापासून नेपाळमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, तिथल्या लोकांनी नेपाळचं पूर्ण म्हणजे पूर्ण नुकसान करून टाकलं आहे, आग लावून टाकलेली आहे. तिथला प्रधानमंत्री तर पळून गेलेला आहे, राजकारणी लोकांना तर रस्त्यावरती मारलंय, त्यांचे घरं जाळून टाकलेत. एवढं मोठं नुकसान त्या ठिकाणी नेपाळवाल्यांनी केलंय. का केलं तर तिथले सोशल मीडिया ॲक्टिव्हिटी सगळी बंद करून टाकली. जसं फेसबुक, यूट्यूब, इंस्टाग्राम, टिकटॉक हे सगळ्या तिथे बॅन करून टाकल्या. त्याच्यामुळे ज्या लोकांना त्याच्यावरती काहीतरी इन्कम सोर्स मिळत होते तेही बंद झाले, कारण तिथे रोजगार नाही आहे. रोजगारासाठी त्या लोकांना बाहेरच्या देशामध्ये जावं लागतंय, बाहेरच्या कंट्रीमध्ये जावं लागतंय आणि तिथे जाऊन त्यांना कामं करावे लागतात. कारण नेपाळच्या प्रधानमंत्र्यांनी काहीच सुविधा उपलब्ध करून दिल्या नव्हत्या, तिथल्या लोकांना रोजगार मिळवून दिला नव्हता. म्हणून सगळे यंगस्टार जे आहेत, ते आताची पिढी जी आहे ती त्या ठिकाणी पूर्ण त्रस्त होती आणि त्याचाच सगळा आक्रोश आहे तो काल या या ठिकाणी निघाला, नेपाळमध्ये निघाला. त्याच्यामुळे किती मोठं नुकसान त्या यंगस्टार लोकांनी केलं आहे, किती लोक त्यात गोळी खाऊन मेलेले आहेत. आता तुम्हीच विचार करा की तिथले राजकारणी लोक किती भ्रष्टाचार असतील. मोठमोठे टेंडर, मोठमोठे कॉन्ट्रॅक्टर कॉन्ट्रॅक्ट आल्यानंतर तिकडच्या लोकांना तिथं प्राधान्य दिलं नाही, म्हणून तिथल्या लोकांनी हा कदम उचललेला आहे, म्हणजे हा पाऊल उचललेला आहे. तसं आपल्या भारतात सुद्धा चाललंय. आपल्या भारतात सुद्धा बाहेरच्या कंट्रीचे लोक येतात, इथे राहतात, कमवतात, खातात, पण त्यांच्या कंट्रीमध्ये म्हणजे त्यांच्या राज्यामध्ये त्यांना कामं मिळत नाही, सुविधा मिळत नाही, त्यामुळे ते इतर राज्यामध्ये येतात आणि इकडे आल्यानंतर मार खातात. मग अशी परिस्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली असती, म्हणून तिथल्या लोकांनी, तिथल्या यंगस्टारनी पहिलंच आंदोलन करून तिथल्या राजकारणी लोकांना धडा शिकवला. तसं आपल्या भारतात कधी घडू नये यासाठी इथल्या राजकारणी लोकांनी सुद्धा आपल्या पोरांचा पहिला विचार करा, आपल्या महाराष्ट्राच्या मुलांचा पहिला विचार करा, इथल्या लोकांना प्राधान्य पहिले द्या, नाहीतर आज तिथे घडलंय उद्या इथेही घडू शकतो. एवढंच सांगण्याचा हा व्हिडिओ बनवला होता आणि तिथे काय काय घडलंय ते तुम्ही या व्हिडिओच्या नंतर बघा, म्हणजे तुम्हाला कळेल नेमकं नेपाळमध्ये काय चाललंय. जय हिंद, जय महाराष्ट्र. आता तरी सुधरा, भ्रष्टाचार कमी करा आणि इथल्या लोकांना रोजगार मिळेल, त्यांना चांगल्या सुविधा मिळते ह्याच्याकडे लक्ष द्या राजकारणी लोकांना, एवढंच सांगू इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
केपी ओलीको घर जलाउँदै गरेको तपाईँले एकदम ताजा दृश्य देखिरहनु भएको छ। दमक स्थित केपी ओलीको घरमा एकदमै नराम्रोसित आगजनी गरिएको छ।